ही एक मोठी लढाई आहे. त्याचं कारण असं, ही लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एका घरातली दोन भावंडे, फक्त घर वेगळे, विचार सारखे. आणि त्याच्यामुळे सातत्याने आपण सगळ्यांनी जर पाहिलं असेल तर गेल्या काही वर्षांमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र काम करून पूर्ण ताकदीने ही लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस पक्षाचं खूप मोठं योगदान राहिलं. काँग्रेस मुक्त भारत आम्ही करू असं म्हणणारे जो पक्ष आहे त्याच्यात काँग्रेसवालेच जास्त आहेत. आणि जे आरोप मी आवर्जून म्हणते, आणि अशोकराव माझ्यावर जरा नाराज आहेत आत्ता, पण मी हा प्रश्न अशोक चव्हाणांना विचारतच नाही. मी अशोक चव्हाणांना ज्यांनी आरोप केले त्यांना हा प्रश्न विचारते की तुम्ही म्हणायचा काँग्रेस पक्ष सगळ्यात भ्रष्टाचारी पक्ष आहे आणि तुम्ही अशोक चव्हाणांचं नाव घेऊन म्हणजे आदर्श माता, आदर्श पिता, आदर्श शिक्षक ऐकलं होतं, पण घोटाळा आदर्श कधी ऐकला नव्हता. आणि आदर्श घोटाळा हा मला माहिती नव्हता आणि आजही माहिती नाही, माझा काय अभ्यासही असा सगळा नसतो. पण हा आदर्श घोटाळ्याचा आरोप अशोक चव्हाणांवर झाला जेव्हा ते काँग्रेसच्या पक्षात होते, काँग्रेस विचारत होते.
तुम्ही हलू नका, रेकॉर्ड.
त्यानंतर आता त्यांनी पक्ष बदलला, आता ते स्टार प्रचार चालला, आम्हाला आनंद आहे. पण मला एकच प्रश्न विचारायचा आहे सत्तेतल्या लोकांना की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही? कारण का असले तर ना खाऊंगा ना खाने दूंगा, आणि जर नसले तर ज्यांनी ज्यांनी आरोप केले हात जोडून काँग्रेस पक्षाची, अशोक चव्हाणांची, त्यांच्या बायकोची आणि त्यांच्या मुलीची माफी मागितली पाहिजे की आम्ही तुमची बाजू घेतो. माझा मुद्दा असा आहे की अरविंद केजरीवाल आणि अशोक चव्हाण दोघं आहेत, त्याच्या दोघांनी म्हणे, आता मला माहिती नाही कोणी केला का नाही, मी आरोप करत नाही, दोघांनी आरोप केले, दोघांवर एकाच पक्षाने आरोप केले की अरविंद केजरीवालांनी पैसे घेतले, यांनी आदर्श घोटाळा केला, एकाला पाच नाही सहा वर्षाचं खासदार केलं आणि दुसऱ्याला जेल. हा न्याय आहे का अन्याय तुम्ही मला सांगा? अन्याय आहे. त्याच्यामुळे हा देश दडपशाहीच्या पद्धतीने चाललाय, ऐसा नाही चलेगा. मी इथे लिहिलंय, ही वास्तू स्वातंत्र्याच्या लढ्याची साक्षीदार आहे. महात्मा गांधींपासून प्रत्येक गाव, वाडी, वस्तीच्या या देशातल्या प्रत्येक घराचं बलिदान आहे या स्वातंत्र्य लढ्यामध्ये. बारामतीतली गाव, वाडी, वस्ती कोणाच्याही घरी जा, इथे आपण परवा यांच्या घरी गेलो होतो, गालिंदेच्या, आठवतं? गालिंदेच्या घरी आपण गेलो होतो, त्यांचे आजोबा तेही स्वातंत्र्य लढत होते, त्यांच्या घरात फोटो आहे त्यांचा सत्कार झालेला. त्याच्यामुळे बारामतीसारख्या ठिकाणी प्रत्येक घरातून एक मुलगा तरी या स्वातंत्र्य लढ्यात लढलेला आहे आणि त्याला एकत्र आणणारी जो विचार होता तो काँग्रेसचा होता. त्यामुळे हा काँग्रेसचा विचार हा जगला पाहिजे, टिकला पाहिजे, त्याचा मान सन्मान झाला पाहिजे. आणि मी त्याच विचारात वाढले. मी सगळ्यांना सांगते की एक लेफ्ट विंग आहे आणि एक राईट विंग आहे. मी सेंटर ऑफ लेफ्ट आहे, मी राईट विंग नाही आणि एक लेफ्ट विंग नाही, मी सेंटर ऑफ लेफ्ट आहे. की सगळ्यातलं चांगलं घ्यायचं पण आपली विचारधारा सोडायची, सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं, कारण का हा देश खूप महान आहे. आता इथे तुम्ही सगळे बसलाय, मला खरं सांगा, बटाट्याची भाजी सगळ्यांच्या घरात होते, दोन लोकांची एक बटाट्याची भाजी दाखवायची सारखी लागते, सगळे डबा आणता की नाही? प्रत्येक घरातली बटाट्याची भाजी वेगळी लागते की नाही? काय तोच बटाटा आहे, तेच तेल आहे, तोच कांदा आहे, पण लागते की नाही वेगळी? हेच तर भारताची ब्युटी आहे. त्याच्यामुळे आपण युनिटी इन डायव्हर्सिटी, सगळे एकत्र येऊन किती भाग्य बघा, आपण किती गोष्टी साजरी करू शकतो. असा कुठला देश आहे जो एवढ्या गोष्टी साजरी करू शकतो? त्याच्यामुळे आपल्यामध्ये आपल्या देशाचं ऐक्य ठेवण्यासाठी, या स्वातंत्र्य लढ्यातल्या प्रत्येक नेत्याचा मान सन्मान ठेवण्यासाठी ही आपल्याला लढाई करायची आहे. आणि हे दुर्दैव आहे की अनेक वेळा काही मतभेद झाले असतील. आता या दोन युवकांमध्ये जी अस्वस्थता आहे ती मला मान्य आहे, रास्त आहे, त्यांच्या म्हणणंही रास्त होतं की आमची कामं होत नव्हती, मान्य आहे ना. जर आपण आघाडी करतो तर प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याचा मान सन्मान झाला पाहिजे. म्हणून या दोन मुलांचाही मी मनापासून कौतुक करते की त्यांनी अस्वस्थता दाखवली. हीच लोकशाही आपल्याला आपल्या पक्षात हवी आहे, दडपशाही नको आहे. त्या मुलाला बोलता आलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला म्हणत होते त्याला मन मोकळं करू दे, कारण का हा लोकशाहीवाला पक्ष आहे. त्याची काय मागणी होती की बाबा आम्हाला तुम्हाला भेटायचंय, काय चुकलं त्याचं? एवढंच म्हणत होता ना की आम्ही तुम्हाला कसे भेटणार. तर हे आमचं जे आहे, त्या माझा सगळा प्रोग्राम हा माझ्या फेसबुकवर असतो, जो टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहे. माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक खास प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक म्हणजे माझ्या नवऱ्यापासून माझ्या मतदारापर्यंत सगळ्यांना फेसबुकवर माहिती आहे आपला खासदार कुठे. म्हणजे आत्ता मी इथे भाषण करते, माझ्या नवऱ्याला पाहिजे असेल की बायको कुठे, तर तो फेसबुकवर बघणार, हा सुप्रिया आता भाषण करते काँग्रेसला. कारण का सोशल मीडिया आहे ना, सोय वापरूया, ही सोयीची आहे ना. तुम्ही मगाशी कोण म्हणलं धंगेकरांचं लाईक करा लाईक करा, आहे ना ती संधी लाईक करायची. आपण रोज उठून धंगेकरांसाठी प्रचार करू शकत नाही, पण हा प्रचार नक्की इथे बसल्या बारामती करू शकतो. आणि मी तुम्हाला सांगेन, मगाशी कोणीतरी म्हणलं की सात मे ला आपली जबाबदारी संपते. नो, तुमची जबाबदारी सव्वीस मे ला संपते. त्याचं कारण असं, इथून बारामतीचं इलेक्शन झालं की आपल्याला शिरूर, मावळ आणि पुण्याला जायचं, तिथलं संपलं की आपल्याला मुंबईला जायचं. त्याच्यामुळे सव्वीस मे पर्यंत तुम्हाला सुट्टी नाही.
आणि कोणी विचारलं, मी तर सांगते, मला विचारलं काय किती सीट लढणार, अठ्ठेचाळीस. आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट लढतो आहे. पॉझिटिव्ह आणि एकत्र. एकदा करला ठरलं ना की आपण एक आहोत, मग विषयच कुठला, तुमची सीट आणि आमची सीट विषयच नाही, ही आपली सीट. आणि हे सगळं जे धोरण आहे, म्हणजे मला आनंद वाटला आत येताना इकडे संग्रामदादाचा पण फोटो होता आणि तिकडे संजय जगतापांचा पण फोटो होता. त्या दोघं आणि त्या भागात काँग्रेसचं जे मदत मला होते हे मी तुम्हाला कितीही आभार मानले तरी ते फेडू शकत नाही, कारण का काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता तो तुतारी घेऊनच लढतोय. आणि मला भेटले की सांगतात, हे बघा ताई, आमचा हात तो तुतारी वाजवतोय आणि दुसऱ्या हातात मशाल घेऊन तो लढतोय. तुम्ही बघा नियतीच्या पण प्रत्येक कार्यकर्ता तो तुतारी घेऊनच लढतोय. आणि मला भेटले की सांगतात, हे बघा ताई, आमचा हात तो तुतारी वाजवतोय आणि दुसऱ्या हातात मशाल घेऊन तो लढतोय. तुम्ही बघा नियतीच्या पण मनात काय आहे. माझा मी रामकृष्ण हरिवाली आहे, त्याच्यामुळे माझा पांडुरंगावर भयंकर प्रेम आहे. कसं जमून आलं बघा, हात तुतारीवाला माणूस आणि मशाल, म्हणजे एका हाताने तुतारी वाजवायची आणि दुसऱ्या हातात मशाल ठेवायची. आणि ते करायच्या आधी आधी सगळं झाडून घ्यायचं, आधी सफाई करायची, मग हे करायचं. आप आदमी आम आदमी पार्टी पण आहेच ना आपल्यावर. तर सकाळी उठायचा, पहिली झाडू मारायची, त्याच्यानंतर तुतारी घ्यायची, मशाल घ्यायची आणि लढाईला निघायचं. त्यामुळे तुम्ही तुमचे जे जे प्रश्न आहेत ते अतिशय मनमोकळेपणे मांडले, त्याबद्दल तुमचे मी आभार मानते. आणि तुम्ही सगळ्यांनी जी दर पाच वर्षांनी इलेक्शन आलेलं आहे आणि माझ्या त्याबद्दल ती जी साथ दिली त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. माझा संबंध इतके वर्ष नेहमी दिल्ली आणि महाराष्ट्राच्या लोकांशी जास्त यायचा, कारण का अजितदादाच इथलं सगळं बघायचं, मी तालुक्यातलं बघायची नाही. एक तर वयाने मोठे आणि माझे मोठे भाऊ, त्यांचा आदर सन्मान म्हणून मी खूप कमी वेळ बारामती द्यायची, कारण का दादा इथे असायचे, भरणे मामा तिथे असायचे. माझं म्हणणं आहे की खासदारांनी आमदारामध्ये लुडबुड करू नये, आमदाराचाही मान सन्मान व्हावा. म्हणजे तुम्ही हर्षवर्धन भाऊंना पण विचारा, तेव्हा आपण एकच होतो. हर्षवर्धन भाऊंना विचारा, राहुल कुलांना विचारा की मी कधीच कुठल्या आमदाराला त्याला आपण कशाला त्रास द्यायचा. एकदा इलेक्शन झाल्यावर त्यांनी काम करावं, आपण त्याचा मान सन्मान करावा, ते आपल्याशी प्रेमाने वागतात. आजही भरणे मामांना पण तुम्ही विचारू शकता, जरी आज ते वेगळ्या विचारात काम करत असले तर मी भरणे मामांचं नेहमी कौतुकच भाषणात केलं, कारण का भरणे मामा चांगलं काम करतायत, करू दे, आपण कशाला लुडबुडायचं. इथे दादा सगळं बघायचे, त्यांना बघू द्यायचं. आपण बोलावलं की जायचं, दिल्लीच्या कामाचा सगळा फॉलोअप माझ्याकडे असायचा. म्हणजे कामाचं विभाजन, घर कसं चालतं, तू हे कर, तू हे कर, तू हे कर, म्हणजे काम चांगलं चालतं. तसं दिल्लीची सगळी जबाबदारी माझ्यावर होती आणि इथली सगळी जबाबदारी आमदार सगळे बघायचे. दुर्दैवाने जे काय झालं, सगळ्यांना आपल्या शुभेच्छा.
कुणाचं काय कारणास्तव आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे आपण कशाला आता उणी दुणी काढत बसायची. इथे कैलासवासी यशवंतराव चव्हाण आणि इंदिराजींचा फोटो आहे. काय बघा, ताकद आणि सुसंस्कृत नेता, म्हणजे कष्ट करणारी, संघर्ष करणारी एक महिला आणि तिच्या शेजारी आपला सह्याद्री बसलाय. माझ्यासाठी हा फोटो तर मी काँग्रेस पक्ष द्यायला तयार असेल तर मला तो फोटो हवाय,
देणार देणार एक
कारण माझ्यासाठी हे अप्रतिम हा क्षण आहे. हा फोटो मी हो लावून घेणार. हा हा माझ्याकडे आहे, हा मोठा फोटो माझ्याकडे. हा चव्हाण साहेबांचा आणि इंदिरी इंदिराजींचा हा फोटो एक आदर्श आहे आपल्यासाठी. एक अतिशय कणखर दोघंही लीडर, पण त्यातून एक महिला या देशातली पहिली प्रधानमंत्री एक महिला होऊ शकली आणि तिला आयर्न लेडी म्हणून आजही ओळखतात. आणि एक अतिशय सुसंस्कृत असे राज्याचे पहिले मुख्यमंत्री. ते ह्याच्यापेक्षा दुसरे कुठले संस्कार पाहिजेत आपल्याला, मला सांगा. हे भाग्य आपलं की अशा वास्तूमध्ये आहोत जिथे या सगळ्यांची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. चव्हाण साहेब तर आले आहेत या ऑफिसमध्ये, इंदिराजी आले आहेत काय
बारामतीला आले.
बारामती?
महात्मा गांधी आलेले,
महात्मा गांधी आलेले मला माहिती, ते मला मागच्या
महात्मा गांधी, जयप्रकाश नारायण,
जवाहरलाल नेहरू बी होते.
हो जयप्रकाश
जयप्रकाश नारायण.
जवाहरलाल नेहरू
महात्मा गांधी आलेले मी मागच्या वेळेस आले होते ना तेव्हा मला सांगितलं होतं.
जवाहरलाल नेहरू बी होते.
जवाहरलाल नेहरू पण आले होते.
त्यांच्या बोटाला लागलं होतं सभेत चालवताना, उतरताना.
अच्छा,
हा, त्यांना ते डॉक्टर वैद्य होते, त्यांनी बँडेज केले. ते किस्सा सांगतात.
वाह, बघा काय हा बारामतीचा इतिहास आहे. त्यामुळे बारामतीची एक वेगळी ओळख महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात आणि देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात. त्याच्यामुळे आपला हा विचार हा जगणार नाही, तो जगलाच पाहिजे आणि तो जगायसाठी जे काय परिकाष्ठा कर कष्टाची परिकाष्ठा करायला लागेल ती करू. पण ह्या ज्या लोकांनी स्वतःचं उभं आयुष्य कष्ट करून हा देश बांधला त्याच्यासाठी मला असं वाटतं हे आपलं कर्तव्य आहे की लढाई आपली लढाई. माझ्याकडेही संधी होती, मी सत्तेत बसू शकले होते, लाल दिव्याच्या गाडीने आले असते, तुम्ही नसतं घेतला तो भाग वेगळा, पण बारामतीला तर लाल दिव्याच्या गाडीतून येऊ शकत होते. पण एकीकडे अदृश्य शक्ती होती आणि एकीकडे अदृश्य शक्ती आणि एका बाजूला अदृश्य शक्ती आणि सत्ता आणि दुसऱ्या बाजूला संघर्ष, वडील आणि विचार. मला खरं सांगा, आपल्यावर जे मराठी संस्कार झाले काय आपण केलं? अर्थातच वडील, विचार आणि संघर्ष. आणि संघर्ष एवढा अवघड नसतो. मी बघा, इतिहास जो लिहिला जातो तो लढाऊ नेत्यांचाच इतिहास लिहिला जातो. इतिहास आहे म्हणजे मला लोक येऊन सांगतात, मला दिल्लीतून सांगतात, पवार साहब कुछ भी करिए उनके साथ मत जाइए. अरे पवार साहब नहीं जाएंगे, लढिये लढिये हम आपके साथ है. मी चेष्टेने लोकांना म्हणते, अहो तुम्ही म्हणतात लढिये लढिये पण मत पण लोक म्हणतात ते सशक्त विरोधी पक्ष होना चाहिए. म्हणलं उसके लिए आपको वोट डालना पडेगा. अच्छा हा ये भी सही है. तर जर आणि माझं म्हणणं आपणही जरी सत्तेत आलो, आपण का विचार करावा, आपण सत्तेत आलो तरी माझं म्हणणंच आहे की विरोधक ताकदवर असला पाहिजे. माझं असं कधीच म्हणणं नाही आहे की हा संपवा, not at all. अरे.